नमस्कार, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे कोथिंबीरीची चटणी. यासाठी काय करायचं, इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती देठासहित निवडून घ्यायची. इतर वेळी आपण काय करतो, ह्याची फक्त पाने काढून घेतो भाजीमध्ये कोथिंबीर वापरण्यासाठी, पण इथे आपल्याला अशा प्रकारे देठासहित कोथिंबीर निवडून घ्यायची आहे. त्याचसोबत इथे मी अर्धा इंच आल्याचे काप घेतलेले आहेत, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही मिरची घेऊ शकता. इथे आपण मीठ घेतलेलं आहे आणि यातलं मीठ चवीपुरतंच आपल्याला वापरायचं आहे आणि जिरे घेतलेले आहेत. आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व आपण जिन्नस घालून घेऊयात. पहिल्यांदा जिरे घालूयात, त्यानंतर इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या त्या घालून घेऊयात, आल्याचा तुकडा घालून घेऊयात, त्याचसोबत इथे हिरवी मिरची घेतलेली ती घालूयात. त्यानंतर ही आपली कोथिंबीर घालायची. इथे मी देठासहित निवडलेली आहे बघा. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेताना याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालता हे व्यवस्थित बारीक असं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने मिक्सरला वाटून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, त्याचे मोठे काप घेतलेत, ते आपण मिक्सरमध्ये घालून छान असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी कोथिंबीरची चटणी झालेली आहे ती. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावायलासुद्धा ही चटणी खाऊ शकता किंवा पॅटीससोबत, वडापावसोबतसुद्धा ही चटणी खायला खूप छान लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती.